Ganpati Bappa आले घरी, उजळले अंगण सारे, तुझ्या दर्शनाने सुखाचे सोहळे नांदते आमच्या द्वारे. तर आज आम्ही गेलेलो आपल्या भागामध्ये टॉप असलेल्या विट्याच्या राजाचं दर्शन घ्यायला. असं आतमध्ये एंट्री केली आणि पहिल्यांदा जाऊन दर्शन घेतलं. असं वर जाऊन बघितलं, एकदम बाप्पा सुंदर दिसत होतं. हे सगळं कार्यकर्तं एकदम मन लावून बाप्पाकडे बघत होतं. इथलं डेकोरेशन एकदम टॉपचं केलेलं होतं. वरनं बघितल्यावर कसं एकदम क्वालिटी असं. दर्शन झाल्यावर सगळ्यांनी असं बसून घेतलं बाप्पाच्या दरबारात. तेवढ्यात अशी बारक्या पोरांची एंट्री झाली. पोरांनी दर्शन घेऊन झाल्यावर अशी खेळायला लागलेली इथं. बारकी मुलं एवढी सुंदर होती. हिंनी पुढं बघा आता प्रार्थना कशी म्हणल्या. काय म्हणले ते समजलं नाही, पण पोरांनी क्वालिटी अशी प्रार्थना म्हणली. आणि ह्या सगळ्यामध्ये एक सुंदर असं पोरगं भेटलं.
गणपती बाप्पा मोरया, मंगल मूर्ती मोरया.
ह्या भावानं आपलं क्वालिटी असं एकदम फोटो काढून दिले. आपण पण विट्याचा राजाचं दर्शन घेतलं नसेल, एकदा नक्की दर्शन घ्या. मन कसं एकदम तृप्त होते. मी काय लय बोलत बसत नाही, तुम्ही बारीक मध्ये सिनेमॅटिक बघून घ्या.